मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे, परंतु अतिशय हलक्या स्वरूपात आहे आणि तसे दोन्ही समुद्रामध्ये आता फारसं पावसाळी वातावरण राहिलेलं नाही, त्यामुळे थंडीस अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर अंदाज घेतला तर पंचवीस तारखेनंतर भारताच्या हवामानात खूप मोठे बदल होणार आहेत. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार हे स्पष्ट होत आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. याचा भारतीय हवामानावर किती परिणाम होईल यावर आपण बारकाईने लक्ष ठेवणार आहोत. स्कायमेटनेही पंचवीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही अशाच प्रकारचा अंदाज दिला आहे. सव्वीस तारखेनंतर भारतात डब्ल्यू डींचा प्रभाव वाढणार आहे, त्यामुळे त्याचा काय परिणाम होईल यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत. आपण बघतो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारीपर्यंतचा अंदाज बघितला तर दोन्ही समुद्रातून कुठल्याही प्रकारची फारशी विशेष सिस्टम तयार होणार नाही. मात्र उत्तर भारतात डब्ल्यू डी सातत्याने राहणार आहेत. चोवीस तारखेपर्यंत E C M W F मॉडेलने देखील कुठेही महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली नाही. मात्र पंचवीस तारखेनंतर हवामानात बदल होतील. हा जो जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे त्यात E C M W F मॉडेलने विशेष भर घातलेली नाही. आपण सव्वीस तारखेला बघतो की उत्तर भारताच्या दिशेने डब्ल्यू डींचा प्रवास सुरू होतोय, त्यामुळे वातावरण बदलेल. जानेवारी महिन्यात सध्या तरी कुठल्याही प्रकारचं मोठ्या पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता नाही. डब्ल्यू डी उत्तर भारतात येतील, परंतु ते अतिउत्तरेला असल्यामुळे त्याचा महाराष्ट्राच्या वातावरणावर फारसा परिणाम होणार नाही. या मॉडेलनुसार आपण ई सी एम डब्ल्यू एफचा अंदाज घेणार आहोत. हे दोन्ही बाबी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. वातावरणात बदल होताना आपण बघतो आहोत, मात्र जवळपास चोवीस पंचवीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण प्रभावी ठरणार नाही असं स्पष्ट दिसतंय. साधारण आपण तेवीस तारखेपर्यंत बघतो आहोत, उत्तर भारताच्या दिशेने डब्ल्यू डीचा प्रभाव हा साधारण पंचवीस सव्वीस तारखेला निर्माण होईल असा अंदाज आहे. तोपर्यंत फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून वारे भूभागाकडे येत आहेत. एक हजार दहा हेक्टापास्कलचा कमी दाब हा भूभागावर असल्यामुळे वाऱ्यांची दिशा भूभागाच्या दिशेने सरकते आहे. बावीस तारखेला एक हजार तेरा हेक्टापास्कलचा कमी दाब महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रात वातावरण बदलेल. एक हजार तेरा हेक्टापास्कलचा कमी दाब महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण होण्यास मदत होईल. एकूणच वातावरण आता बदलतंय. कमी दाबांची स्थिती ही भूभागावर तयार होते आणि त्यामुळे ढग खेचले जात आहेत, परंतु यातून फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मोठ्या पावसाचं किंवा पावसाचं वातावरणच महाराष्ट्रात तयार होणार नाही. हळूहळू आता पंचवीस तारखेनंतर डब्ल्यू डींचा प्रभाव वाढेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे पंचवीस सव्वीस तारखेनंतर काय वातावरण बदलतंय त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. ढगाळ वातावरणासंदर्भात आपण धावता अंदाज जरी घेतला तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होतोय आणि त्यामुळे विदर्भाच्या दिशेने किंवा मराठवाड्याच्या काही भागात अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. या ढगाळ परिस्थितीचा परिणाम ज्या भागात ही ढगाळ परिस्थिती निर्माण होईल त्या भागात थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र एकूणच दिसतंय की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक राहील आणि विदर्भात मात्र अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे.